जर एक जबाबदार माणूस गेला तर तुम्ही त्यांना कुरघोडी श्रेयवा म्हणता. अहो, पंचेचाळीस लोक रेल्वेने गेले होते. पहलगाम लँड क्रॅश झालं तिकडे, पहलगाममध्ये अडकले एका सी आर पी एफच्या गरीब लोक, खाण्याचा प्रॉब्लेम होता, सी आर पी एफच्या कॅम्पमध्ये ते लोक राहत होते. त्या लोकांना एकनाथ शिंदे साहेबांनी आत्ता विमानतळावर आणलं आणि ती लोक पहिल्यांदा विमानात बसतायत. रेल्वेने गेलेली लोक आहेत, पहिल्यांदा विमानात बसून घाबरलेली लोक आहेत, त्यांना आज महाराष्ट्रात आणतायत. हे काम, ह्या कामाला कुरघोडी म्हणता?
हे जनतेचा पैसा कसा उडवायचा याचं उत्तम उदाहरण म्हणजे एकनाथ शिंदे. जनतेच्या पैशावर मजा मस्ती करायची, फोटो सेशन करायचं आणि मीच केलो असा हवा आणायचा, हे धंदे एकनाथ शिंदेने चांगलेच महाराष्ट्राला दाखवलेले आहेत. म्हणजे नरेंद्र मोदीचे दुसरे भाऊ झालेले आहेत एकनाथ शिंदे. आणि त्यांच्या पक्षाचा तो बिंडोक माणूस, पक्षाचा कुठला गटाचा नरेश म्हस्के, यांना तर अकलेचे तारे जोडलेले आहेत. तो असं म्हणतो की एकनाथ शिंदे ज्यावेळेस काश्मीरमध्ये गेले आणि त्यावेळेस एकशे ऐंशी लोकांना त्यांनी महाराष्ट्रामध्ये आणलं आणि त्यातील पंचेचाळीस लोक असे आहेत की त्यांनी आयुष्यामध्ये कधीच विमानानं प्रवास केलेला नाही. म्हणजे या नरेश म्हस्केला काय म्हणायचं आहे? म्हणजे एक प्रकारे गरिबाची थट्टा उडवतो का नरेश म्हस्के? अरे नरेश म्हस्के, तू एक खासदार लेवलचा माणूस, ईव्हीएमच्या जीवावर का असे ना तू खासदार बनलेला आहे आणि त्या खुर्चीवर बसून तू जर या महाराष्ट्रातील जनतेला किरकोळ समजत असशील तर तुला खासदार म्हणून घ्यायची तुझी कवडीची लायकी नाही. ताबडतोब त्या पंचेचाळीस लोकांची तू माफी मागितली पाहिजे नरेश म्हस्के. बरं, विमानाने तिथे गेले, तिथल्या लोकांना आणले महाराष्ट्रामध्ये, तर काय आयार केलं का उपकार केले? या महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील जनतेचा, गोरगरीब जनतेचा पैसा, जी जनता बारा तेरा कोटी जी काही जनता आहे ती टॅक्स देते या महाराष्ट्र सरकारला आणि त्या सरकारातून हे सरकार महाराष्ट्र सरकार चालतंय आणि त्यातून तुमचे विमान विमान जे काय असेल गोष्टी, परदेश दौरा असेल, हे असेल, ते असेल, या सगळ्या गोष्टी तुम्ही करताय. जर जनतेचा पैसा जर जनतेसाठी जर खर्च झाला असेल तर यामध्ये एकनाथ शिंदेची वाहवा करायची गरज काय? बरं, या नरेश म्हस्केचं वक्तव्य बघा. खासदारच्या खुर्चीवर बसलेला माणूस, याला प्रवक्ता कोण केला? याला बिंडोक माणूस धडधडीत म्हणतो की पंचेचाळीस लोक असे आहेत की त्यांनी आयुष्यामध्ये कधीच विमानाचा प्रवास केला नाही. म्हणजे तू त्या पंचेचाळीस लोकांना किरकोळ समजतो, म्हणजे त्यांची लायकी नाही असं समजतो? अरे त्याच लोकांनी गोरगरीब जनतेनं तुला जर मतं दिली नसती तर तू निवडून आला नसता, लक्षात ठेव. म्हणून आयुष्यामध्ये कुणाला किरकोळ समजू नको, कमी लेखू नको. नरेश म्हस्के, तुझ्या या वक्तव्याचा मी जाहीर धिक्कार करतो आणि महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला तू कमजोर समजलास.